मंडळी, जी चांगली लोकं असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो? मनुष्याच्या जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या त्याच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर ते भाग्य कुणीही बदलू शकत नाही. स्वतः देवसुद्धा हे भाग्य बदलू शकत नाही. आपण हे नेहमी बघतो की जे चांगले लोकं असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो. परंतु तुम्हालाही माहिती आहे का की असं का घडतं? शेवटी यामागचं कारण काय आहे? चांगली लोकं वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात? तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडून हे ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवानं त्याला लवकर बोलावलंय. जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतक्या लवकर मेला नसता. अनेक ग्रंथांमध्ये याविषयीचा वर्णन केलेलं आहे. त्याच ग्रंथांच्या आधारे मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसांचा लवकर मृत्यू का होतो. मित्रांनो, भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे. जो जन्म घेतो तो एक दिवस नक्कीच मरतो, हे कटू सत्य आहे. मित्रांनो, जन्म ही अशी गोष्ट आहे की जी आपल्या इच्छेनुसार कधीच घडत नाही. आपण कुणाच्या घरी कुणाच्या पोटी जन्म घ्यावा हे आपल्या हातात नसतं. जर तसं असतं तर प्रत्येकानं श्रीमंतांच्याच घरी जन्म घेतला असता. ही तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेलेले आहेत आणि त्याच कर्माच्या आधारे आपलं भाग्य बनत असतं. दुसरी गोष्ट आहे, मनुष्याचा विवाह कधी, कुठे आणि कुणासोबत होणार. मित्रांनो, कधी कधी तुम्ही पाहिलं असेल की तुम्हाला विवाह कोणत्या दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबतच होत असतो. हे सर्व विधिलिखितच आहे. तिसरी गोष्ट आहे, मनुष्याकडे धनसंपत्ती रुपये किती असतील. मित्रांनो, मेहनत सर्वजणच करतात, श्रीमंत तर प्रत्येकालाच बनायचं असतं. परंतु काही लोकं अशी असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं, तर काही लोकं उशिरा यशस्वी बनतात. अशाच प्रकारे मेहनत करून काही लोकं लवकरच श्रीमंत बनतात, तर काही लोकं तेवढीच मेहनत करूनही फक्त त्यांचा रोजचा खर्च चालू शकेल एवढंच धन कमावू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा आणि कुठे होईल. मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेला असतो. तर या पाच गोष्टी मनुष्यानं जन्म घेण्यापूर्वीच देवानं मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटल आहेत. अनेक पुराणात वेदांमध्ये लिहिलेलं आहे की जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. काही कर्माची फळं इतिहास जन्मात मिळतात, परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटं असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरलं जातं. त्याचप्रमाणे मनुष्याचं जर आयुष्य कमी असेल आणि त्याचं पापपुण्य जास्त असतील तर देव त्या पापपुण्याचं फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो.
मित्रांनो, कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलवून घेतो, कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात देवाच्या जवळ असतो. तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो. देवालाही मुळीच वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती या मायानगरीत राहून एखादं पाप करावं, ज्यामुळे त्या पापांची शिक्षा त्याला भोगावी लागेल. एकंदरीत म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्यांच्या चांगल्या कर्मामुळेच लवकर होत असतो. मित्रांनो, कधी तुम्ही हे ऐकलं असेल की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठलाही आजार नव्हता, कुठलाही त्रास नव्हता, तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता. त्यांनी रात्री आनंदानं भोजन केलं आणि भोजन ग्रहण करून तो रात्री झोपला आणि सकाळी तो उठलाच नाही, तो झोपेतूनच राहिला. अर्थात कुठल्याही आजाराशिवाय, कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला. मग अशा वेळी लोक म्हणतात की किती पुण्यतम व्यक्ती होता ज्यानं ज्याला देवानं एवढं सुखद मृत्यू दिला, एवढा सोपा मृत्यू दिला, त्याला कोणताही आजार दिला नाही, कोणताही त्रास नाही किंवा कोणतंही कष्ट दिलं नाही. हीच गोष्ट असते मित्रांनो. मृत्यू समयीच्या वेदना किंवा आपण जितके म्हातारे होत जाऊ तितक्या व्याधी आपल्याला जडतात, तितके आपण कमकुवत होत जातो. जगण्यासाठी, रोजच्या गोष्टींसाठी आपला संघर्ष सुरू होतो. वय परत्वे आपली हालचाल आपण स्वतः करू शकत नाही. मग अंथरुणात होणारे आपले विधी असतील, त्यामुळे इतरांनाही त्रास होतो, आपण ते सगळं करू शकत नाही. त्यामुळं हे जे होणं आपल्या आयुष्यात आहे, हे भोग आहेत, हे भोग तुम्हाला भोगायला लागू नयेत म्हणून देव तुम्हाला लवकर नेतो. ज्या लोकांचा मृत्यू लवकर होतो त्यांच्या आयुष्यात असले कुठलेही भोग येत नाहीत. ते सुखानं, आनंदानं आणि इतरांपेक्षा आधीच देवाकडे जातात, ज्यामध्ये त्यांना कोणताही भोग भोगायला लागत नाही. ते खूप आनंदानं आणि चांगल्या कर्मानं, सत्कर्मानं देवाकडे जातात. हेच सत्य आहे.